आदर्श शिक्षक कन्हैयालाल पांडुरंग खामकर वयवर्ष 48 हे शिरूर शहरामध्ये वास्तव्यास होते. कन्हैयालाल यांचे बायपासचे ऑपरेशन झाले होते. गेल्या काही दिवसापासून खामरवाडी येथे ते कुटुंबासहित राहत होते. गुरुवारी पहाटे त्यांच्या प्रकृतीमध्ये अचानक बिघाड झाल्यानं त्यांना शिरूर शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. यावेळी उपचारादरम्यान अचानक त्यांचा तडफडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती गावाकडे कळताच खामकर परिवारासह गावावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर इकडे आपल्या पतीच्या मृत्यूची बातमी पत्नी राहिताबाई कन्हैयालाल खामकर वयवर्ष 42 यांच्या कानावर पडताच त्यांना मोठा धक्का बसला. हा धक्का राहिताईला सहन न झाल्यानं त्यांनी काही वेळाच्या आतच जवळच असलेल्या कपाशीच्या शेतामध्ये जाऊन का हो सोडून गेले म्हणाली आणि विषारी औषध प्राशन केलं. ही बाब कुटुंबातील नातलगाच्या लक्षात आल्यानंतर नातेवाईकांनी त्यांना ताबडतोब उपचारासाठी शिरूरमध्ये नेलं. दरम्यान बीडला पुढील उपचारासाठी नेत असताना प्रवासादरम्यानच राहिताईचा दुर्दैवी मृत्यू झाला. पती कन्हैयालाल व पत्नी राहिताई या दाम्पत्याला दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एकाच सरणावरती भडाग्नी देऊन शोकाकुल वातावरणामध्ये खामकरवाडी येथे अंत्यविधी करण्यात आलं. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते.